चिमणीला चारा टाकलेला, ती चिमण्या खायल्या आता आल्या झाडापाशी, झाडावर जाऊन बसल्यात. नमस्कार मित्रांनो, जायला शेतामध्ये कांदे आणायचे, तर बैलगाडीमध्ये कांदे घेऊन यायचे. थोडी वासरसाठी मका पण आणायची, म्हैस पण घेतली शेतात रानामध्ये. बारकी बारकी मका आहे ती चारायची बैलाला म्हशीला. चल आठ वाजले तर आपण कांदे पण घेऊन यायचे. का बारकी बारकी चारायची बैलाला म्हशीली. शेतामध्ये सोडायची बैलगाडी इथं, तर वरी बैल बांधून कांदे ती भरायचे. बारके बारके मका आहे ती खातीत बैल. म्हैस पण आणल्या शेतामध्ये, सोडतो बैलगाडी, येतो वरी बैल ती बांधून. बांधले बैल मकामध्ये, खायलेत मका. जगले की खाली जायचं, कांदे ते भरायचे. म्हैस पण बांधली वरी ज्वारीच्या रानात गेली म्हैस, थोडी मका खाऊन जगली की जायचे घरी घेऊन. कांदे भरायचे पुन्हा बैलगाडीमध्ये. पाखराली पण खायला पाणी गहू ज्वारी टाकायची. चाललो कांदे घेऊन घरी, ब- बैलगाडीमध्ये पोत्यामध्ये कांदे भरून बैलगाडीमध्ये टाकले. तर अकरा वाजलेत, जाऊन गहू भरायचा पोत्यामध्ये. चिमण्याली ती पाणी प्यायला ठेवायचं. खायला होतं त्या बाटलीने अजून दुसरं पाणी भरायचं, पहिलं पाणी टाकून द्यायचं.
बांधलेलं. माझे केस लय ओले झाले.
बैल मका ती खाऊन आराम झाले.
कसे झाले?
म्हशीला पण आणलं आणलं होतं शेतामध्ये आज. जायला घरी.
माहिती आपली कार आपल्याला सापडली होती बघ.
प्रत्येक प्रणित आविष्कार पण आलता शेतामध्ये आज. कांदे काढले काही, काढून पोत्यामध्ये भरले, जायला घरी. तुला चिमण्याली खायला खायला पाणी ठुलंय, तांदूळ टाकले तर तांदूळ आणि गहू टाकलेत बाटल्यामध्ये ठुले, पाणी पण ठुले, पाणी भरले. पहिल्या चिमण्या पाणी, सावली पण आहे बसायला चिमण्याली. जांभळीचं झाड आहे, जांभळीच्या झाडाखाली नांदुरग्या झाडाखाली ठुलं नाही. पाणी पण गार राहिले, गरम होणं झालं पाणी झाडामुळं. जांभळीला पाला आयला म्हणता गार राहिलं पाणी. चारा पण ठुले. नांदुरग्या झाडाला पण काल बाटली बांधली होती, पाणी भरून ठुलं, खायला पण ठुले.
खाल्ले चिमणी भरली होती बाटली, थोडं राहिले. उद्याच्याला काय टाकायचं अजून. पाणी पण दररोजच्या दररोज भरून ठेवायचं. गहू पण गोळा केले तर पोते भरून ठेवलेत गव्हाचे. साडेचार वाजले, बैल ती पाणी पाजायचे. कुठे रे हिऱ्या? बैल ते बैल गाई बाहेर घ्यायच्या, म्हणजे शेड झाडून काढता येते. सोडतो हिऱ्याला, पाजतो पाणी, मग मोत्याला ते पाणी पाजायचं. गायलीमध्ये ड्रममध्ये ठेवलेलं आहे पाणी.